नमस्कार, मी विजया सहजराव. ऐकूया काही ठळक घडामोडी. अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन उद्यापासून सुरू होणार आहे. अधिवेशनादरम्यान नवनिर्वाचित सदस्यांचा शपथविधी होईल. लोकसभा सभापतीपदाची निवडणूक येत्या सव्वीस जून रोजी होणार आहे. राज्यसभेचं अधिवेशन येत्या सत्तावीस तारखेला सुरू होईल. त्याच दिवशी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं अभिभाषण दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीसमोर होईल. हे अधिवेशन तीन जुलैपर्यंत चालेल. मान्सूनच्या पार्श्वभूमीवर पूर व्यवस्थापनाचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीत गृहराज्यमंत्री नित्यानंद राय, केंद्रीय जलशक्तीमंत्री सी आर पाटील तसंच विविध खात्यांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. नीट यूजी पेपरफुटी प्रकरणी सीबीआय अर्थात केंद्रीय अन्वेषण संस्थेने गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी देशभरात दाखल झालेल्या गुन्ह्यांचा तपास हाती घेण्यासाठी सीबीआय पावलं उचलत आहे. वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीच्या नीट यूजी परीक्षेत अतिरिक्त गुण मिळालेल्या सर्व एक हजार पाचशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा आज होत आहे. या प्रकरणी दहशतवाद विरोधी पथकानं आज पहाटे लातूर जिल्ह्यातल्या दोन शिक्षकांना अटक केली आहे, तर बिहार पोलिसांनी सहा संशयितांना झारखंडमधून ताब्यात घेतलं आहे. नाशिकमध्ये जातीविषयक आक्षेपार्ह पत्रक प्रकरणातल्या आरोपीला अटक केल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. नागपूर इथं ते वार्ताहरांशी बोलत होते. वैयक्तिक वैमनस्यातून हे पत्रक लिहिण्यात आल्याचं आणि यामागच्या हेतूचा तपास पोलीस करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. मराठा आणि धनगर समाजात दंगल घडवण्याचा मंत्री छगन भुजबळ यांचा डाव असल्याचा आरोप मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये वार्ताहर परिषदेत केला. मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर पुढचं आंदोलन मंडल आयोगाविरोधात करू. राज्यातल्या मुस्लिम समाजाच्याही कुणबी नोंदी आढळल्या असून त्यांनाही ओबीसीतून आरक्षण मिळायला हवं, असं जरांगे म्हणाले. पालघर जिल्ह्यातल्या प्रस्तावित वाढवण बंदराला स्थानिक रहिवाशांकडून तीव्र विरोध होत आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं बुधवारी वाढवण बंदर विकास योजनेला मंजुरी दिली. या पार्श्वभूमीवर बंदर विकासामुळे मासेमारी धोक्यात येईल तसंच या भागातली शेतीही धोक्यात येईल अशी भूमिका घेत पालघरच्या भूमिपुत्रांनी याला विरोध दर्शवला आहे. टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज अफगाणिस्ताननं ऑस्ट्रेलियावर एकवीस धावांनी मात केली. आजचा दुसरा सामना अमेरिका आणि इंग्लंड दरम्यान बार्बाडोसच्या केन्सिंग्टन ओव्हल मैदानावर खेळला जाईल. भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री आठ वाजता खेळ सुरू होईल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.